कुठे गेला होतास पोरा? कवर मी आपल्या जीवाने गेलो होतो, तुमचा काय घेऊन गेलतो का? ज्या खावाच्या भूक लागली मला.
बेटा श्रेया, जा त्याला जेवायचं घेऊन ये. जा जेवायला दे त्याला.
अरे तुला काही लाज शरम आहे की नाही? नसे मी बिनाला शर्मा जाऊ. बाय बापा, या घरात मी म्हणेन तसाच झाला पाहिजे, नाहीतर तुम्हाला तिघा सगळं उभा घर पेटवून टाकेन. फुक्कट धमक्या देऊ नकोस. धमक्याशिवाय तुला दुसरं काम धंदा सुचत नाही का? बाप्पा धमक्या नाही देत, फक्त महा लगन नको करून देऊ तू, मग पहा मा पावर.
हे घे, जेवायला आणलंय, ते जेवण कर.
एक रजा हात धुवायला पाणी तर आहे.
पकडा ते ताट, आणते.
अरे मूर्खा, तुझी बहीण आहे ती, बायको नाही. माणूस की न बोल जरा. चला हा असा जीवन, हा असा जीवन जानवर सुद्धा खात नाही.
हे बघ, जे भेटले ना तुला, जे आहे ते मुकट्यानं खा आता.
चला भाजीले तेल नाही, चला हा ठोकर भात, हा असा. ए माय पद्धत बकऱ्याची एकदम बारीक वाला भात पाहिजे, जास्त शिरा. मग अन्न घेऊन कमाई करणं मग खा, बाईक पाहिजे तर. आम्ही कोणतं पाप केलं म्हणून असला कपूत आमच्या पोटाला जन्माला आला. का मारून टाकलं का? मारला चावरायचं लहानपणी. दिमाग खराब.
अरे गप्प बस. चला हो, तुम्ही चला, आपण बाजारामध्ये जाऊ. बेटा श्रेया, श्रेया घराकडे बघ बेटा तू आता, आम्ही येतोय बाजार करून. मरू दे याला, याच्या तोंडाला लागू नको, तू आतमध्ये जा निघा. चला हो तुम्ही माझ्या बरोबर.
काय लिहिले नशिबा, काजल लिहिले नशिबा.
आला रे लंगडा.
शेठजी तुम्ही?
होय, तुला बोलावलं पण तू आला नाही, मलाच यावं लागलं.
अजी येतो म्हणालो जी, पण मला वेळच भेटली नाही.
एवढा वेळ भेटली नाही. माझ्या कामाचं काय झालं?
अजी शेठजी तुमचं काम झाल्यातच आहे.
किती दिवस झाले? कधी करणार आहेस?
करतो काजी, लवकरच करतो तुमचं काम.
यश आणि श्रेयाच्या लग्नाची तारीख निघाली आहे आणि त्यांचं जर लग्न झालं तर तू कायमचा संपला म्हणून समज. दोन लाख रुपये दिले तुला,
जी हळू बोला ना जी, आवाज जाईन माझी ताई घरामध्ये. तुमचं काम करतो मी.
दोन दिवस तुझे आणि तिसरा दिवस माझा, लक्षात ठेव.
हो जी हो, तुमचं काम
आणि तुझ्या जर हे काम नाही झाले हे मी करणार, आणि मग मी काय करेन हे तुला चांगलंच ठाऊक आहे.
माहिती आहे तुम्ही काय कराल. हो जी माहिती आहे मला, माहिती.
विजया, काय करायचं ते लवकर कर.
महाराजांनी हा कारीवाली चाय पित. हळू हळू.
काय करावं काही समजून नाही राहिला. चाली एवढी मार्गाची पेलो होतो, पुरी उतरून गेली का?
ए दादा, अरे तू कुणाशी बोलत होतास रे?
राहिली.
आ? कुणी आलं होतं का आपल्याकडे?
तुला काय करायचं श्रेया? तुला सांगतो, तो त्या यशाचा नाद सोडून दे.
दादा, अरे मला हे कळत नाही की तू आमच्या लग्नाच्या विरोधामध्ये काय आहेस? अरे ए दादा, अरे आमचं एकमेकावर प्रेम आहे रे. आणि तुला सांगते दादा, यश खरंच खूप चांगला मुलगा आहे रे. खूप सुखात राहील त्याच्याशी. तुला कळत कसं नाही रे?
बाय श्रेया, तुला सांगतो, तू त्याच्या सोबत लग्न केलीस ना, मी जेर खाऊन मरून जाईन.
अरे असं का बोलतोयस तू? आ?
आता तूच ठरव, तुला तो यशा पाहिजे क्या तुझा भाव?
ए दादा, अरे कुठे निघालायस आता?
चाललो दारू पिवाला. आजच्या दिवस दारू पितो, उद्या पाहतो, उद्या पहिले जेर पिऊन मरून जातो. लक्षात ठेव, लग्न नाही गेला पाहिजे.